नमस्कार, तर आज आपण भाजक्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. यात मी कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही. ज्या लोकांना खूप मसालेदार किंवा तेलकट खायला आवडत नाही त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. चला तर बघूया रेसिपी. इथे मी पाव किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता, चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, मीठ, मिरची, हळद, जिरे आणि मोहरी हे सामग्री घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मोठी पळी तेल. तेल खूप घालायचं नाही, थोडं बास होईल. इथे मी कढई तापत ठेवलेली. आता हे पोहे थोडे मी भाजून घेईन. हे भाजकेच पोहे आहेत, पण थोडेसे गरम करून घ्यायचे, जास्त नाही. एक मीडियम फ्लेमवरती 5 मिनटं पोहे गरम झाले की बस झालं. याच्याने काय होईल तर पोहे अजून कुरकुरीत होतील, त्यामुळे चिवडा जास्तीचा खुसखुशीत लागेल. इथे 5 मिनटं खूप आहे. तुम्ही बघू शकता माझा चिवडा अजून खुसखुशीत झाला आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करू. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी कढई गरम करायला मी गॅसवरती ठेवली. कढई चांगली तापली की आपण याच्यामध्ये एक मोठी पळी तेल घालू. एक मोठी पळी तेल खूप होईल याच्यासाठी. हा चिवडा खूप तेलकट नसतो, त्यामुळं खूप तेलाचीही याला काही गरज नाही आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली गेली पाहिजे, तर मोहरी कच्ची राहते. एकदा का मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे टाकू. तुम्ही पाहू शकता जिरे पण चांगले तडतडले आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुतलेला कढीपत्ता टाकूया. मी इथे भरपूर कढीपत्ता टाकला आहे. मला कढीपत्ता खूप आवडतो चिवड्यातला, म्हणून. कढीपत्ता चांगला भाजला की खुसखुशीत होतो आणि तो चिवड्यात खूप छान लागतो. आता मी इथे 4-5 मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 4-5 मिरच्या पाव किलो पोह्यांसाठी इनफ आहेत. आता आपण याच्यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकू. इथं मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आपण चिवड्यात कोणताही मसाला टाकणार नाही आहे, त्यामुळे जो पण काही चिवड्याला स्वाद असणार आहे तो कढीपत्ता, मिरची आणि लसूण याचाच असणार आहे. हे चांगलं भाजलं गेलं की याच्यात आपण 1 चमचा हळद टाकू आणि हळद पण नीट मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण थंड व्हायला ठेवू. हे मिश्रण गरम असताना चिवड्यात मिक्स नाही करायचं, नाहीतर चिवडा मऊ पडतो. फोडणी थंड होईपर्यंत आपण पोह्यांमध्ये मीठ आणि पिठी साखर मिक्स करून घेऊया. मीठ आणि पिठी साखरेचे प्रमाण चवीनुसार घ्यायचे आहे. हे प्रत्येकानुसार कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही चिवडा टेस्ट करत करत या दोन गोष्टी कमी किंवा जास्त करू शकता. आता मी मीठ आणि पिठी साखर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, जेणेकरून मीठ आणि पिठी साखर पोह्याला नीट लागेल. मीठ आणि पिठी साखर आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि माझी फोडणी पण थंड झाली आहे. मी आता ही फोडणी पोह्यांमध्ये मिक्स करून घेईन.
कढईत उरलेलं तेल थोडे कोरडे पोहे टाकून नीट पुसून घ्या. आता हे सगळं मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे उलथन्याने वगैरे मिक्स करू नका, कारण की मसाला नीट पोह्यांना लागत नाही. जेव्हा तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स कराल तेव्हा फोडणीचा सगळा मसाला व्यवस्थित प्रत्येक पोह्याला लागेल. तुम्ही पाहू शकता सगळा मसाला माझ्या पोह्यांना व्यवस्थित लागलेला आहे आणि चिवडा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.